हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी मुगाच्या डाळीची आमटी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे अर्धी वाटी मी मूगडाळ घेतली. डाळ स्वच्छ धुवून नंतर मी शिजत ठेवले आणि मूगडाळ पटकन शिजते, त्यामुळे कुकरमध्ये न घालता पातेल्यामध्ये शिजत ठेवले. तुम्हाला कुकरमध्ये शिजवून घ्यायची असली तरी घेऊ शकता. तर यामध्ये अगदी थोडीशी पाव चमचा मी हळद घालते आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इथे मी गोडं तेल घालणार आहे. त्यामुळे काय होतं की डाळ उतू पण येत नाही आणि पटकन शिजली जाते, त्यामुळे इथे थोडंसं तेल घालते आणि मंद आचेवरती ही डाळ आपणाला शिजवून घ्यायची. एखाद्या दिवशी ना भाजीला जर काय नसेल तर अशी मुगाच्या डाळीची आमटी करून बघा, खरंच खूप भारी लागते. डाळीला बघा आता उकळी यायला लागले आणि डाळ उतू येऊ नये म्हणून थोडंसं अधूनमधून चमच्याने असं फिरवायचं. तर आता डाळ आपली शिजते तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची. पण त्या अगोदर इथे पहा एक छोटासा बटाटा मी कट करून घेतला आहे. त्याची साल काढून बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या. तो बटाटा पण या डाळीसोबत शिजत ठेवलेला आहे आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच बटाटा घाला, नाही घातला तरीही चालतो. तर डाळ शिजते तोपर्यंत इथे मी पहा 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि वाटण पण बनवायचं आहे. त्यासाठी इथे थोडीशी कोथिंबीर, 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर कोथिंबीर, खोबरं आणि लसूण हे बारीक करून घ्यायचे. जवळपास निम्मी डाळ शिजत आली आहे पहा, अगदी पटकन शिजते, काय फारसा वेळ लागत नाही. तर आता एका साईडला तोपर्यंत फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी होईपर्यंत डाळ अजून शिजेल. कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये फोडणीपुरतं तेल घालायचं आहे. साधारण 1 चमचाभर तेल मी इथं घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा असतो. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, त्यानंतर जिरे घालायचे आणि मोहरी जिरे छान असे तडतडले की कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे जे वाटण आपण बनवलं होतं ते वाटण घालायचं. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील आणि तुम्हाला त्या आवडतीलसुद्धा. पटकन होणाऱ्या रेसिपीज असतात. तर छान असे परतून झालं की त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा. फ्रेंड्स, माझ्या सगळ्या रेसिपींना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देताय, खूप भरभरून प्रेम देता रेसिपींना आणि तुमच्या छान छान कमेंट वाचल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, भारी वाटतं एकदम की कमेंट वाचायला किंवा तुमच्या ज्या काही माझ्याबद्दलच्या प्रतिक्रिया असतात त्या तुम्ही व्यक्त करता. खरंच खूप म्हणजे खूप मनापासून तुमचे आभार. तर टोमॅटोसुद्धा छान असं हे परतून घेते पहा. चांगलं टोमॅटो परतलं ना की एकदम मस्त अशी भाजीला चव येते, त्यामुळे व्यवस्थित छान असं टोमॅटो परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, म्हणजे पटकन ते मऊ होतं.
तोपर्यंत डाळ पण आपली चांगली शिजलेली आहे. गॅसची फ्लेम मी जराशी कमी करते. टोमॅटो परतत आल्यानंतर खूप छान असा स्वाद येण्यासाठी यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे, त्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. एक चमचाभर इथे मी घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट जे असतं ते घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तिखट घातल्यानंतर काही सेकंदासाठी हे परतून घ्यायचं आहे आणि नंतर एक चमचा भरून कांदा लसूण मसाला तो घालायचा आहे. खूप छान अशी चव लागते. आणि तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा नसेल तर दुसरा कोणताही मसाला तुम्ही यूज करू शकता. तर थोडा वेळ हे परतून घेतलेलं आहे. बाकी जास्त कोणते मसाले यामध्ये मी घातलेले नाहीत. तर छान असं हे परतून झाले पाहता. यामध्ये घालायची आहे आता शिजवलेली डाळ. डाळ खूप चांगली मऊ शिजले, त्यामुळे घोटून न घेता तशीच डाळ मी यामध्ये घातलेली आहे. तर हे जरासं घट्ट वाटतंय, यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पण पातळ डाळ नाही बनवायची किंवा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीने पहा मी बनवलेले आहे. अजून यामध्ये दोन महत्त्वाचे जिन्नस घालायचे आहेत, पण त्या अगोदर मंद आचेवरती ह्याला एक उकळी काढून घ्यायची. तर डाळ बघा चांगली उकळायला लागले आणि कलर पण किती छान आला याला. आणि डाळ बनवून झाल्यानंतर जशी जशी थंड होईल तसं तसं ह्याला घट्टपणा वाढतो, त्यामुळे थोडीशी मी जराशी पातळच बनवलेली आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना जरा बेतानच घालायचं, कारण टोमॅटो भाजून घेताना पण मीठ घातलं होतं. आणि मी मगाशी म्हटलं होतं महत्त्वाचे दोन जिन्नस, तर अगदी छोटासा चमचा मी इथे साखर घातली. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, आमच्याकडे सर्वांना आवडते, त्यामुळे अगदी थोडीशी एक चिमटभर असेल साखर तेवढी यामध्ये मी घातलेली आहे. तर छान अशी याला उकळी आले पहा. आता करायचं आहे गॅस बंद, कारण ऑलरेडी ही डाळ पण शिजवून घेतली होती, त्यामुळे जास्त पण शिजवायची नाही. आता थोडीशी उकळी आली की गॅस बंद करून त्यामध्ये कच्ची कोथिंबीर घालायची वरून, खूप भारी लागते. झाकण न ठेवता अशीच डाळ मी एक 5 मिनिट ठेवली होती, तर ह्याला किती छान असा कलर आणि वरून जराशी तरी आले पहा. एकदम मस्त अशी झणझणीत मुगाच्या डाळीची आमटी आपली तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.